नमस्कार, मी कोमल the झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत पाच किलो बोकडाचे मटणाचा रस्सा. त्यासाठी हे पाच किलो बोकडाचं मटण घेतले, त्यामध्ये चार चमचे हळद टाकली आणि अर्धा पाव खडे मीठ घेतले बघा. ते दोन्ही हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून घ्यायचं आणि शंभर ग्राम आलं आणि दोनशे ग्राम लसूण त्याची पेस्ट तेही लावून घ्यायचं, मॅरिनेट करून घ्यायचं चांगलं. त्यानंतर चुलीवर आपण एक मोठा टोप ठेवला आहे, त्यामध्ये एक किलो तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये एक किलो बारीक चिरलेला कांदा आहे, तो पण चांगला भाजून लाल रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा लालसर. अगोदर आपण आळणी बनवणार आहोत मटणाचं आणि रस्सा चांगला लाल भाजून घ्यायचा, लालसर भाजून घ्यायचा कांदा. त्यानंतर पाच किलो हे मॅरिनेट केलेलं बोकडाचं मटण कांदा भाजला की त्यामध्ये टाकायचं. चांगलं हे पण परतून घ्यायचं आणि पाणी ओतायचं नाही लगेच, त्या मटणाला अंगचंच पाणी सुटतं. हे पहा, असं चांगलं हलवून घ्यायचं आणि परात झाकण ठेवायची पाच ते दहा मिनटं आणि वाफेने पाणी सुटतं, त्यामुळे मटणाच्या रश्श्याला चांगली चव येते. हे पहा, पाणी सुटलेलं आहे एवढं. पुन्हा हलवून घ्यायचं आणि एक परात ठेवायची वरती आणि पाणी ओतायचं. गरम गरम होतं वाफेने पाणी. थोड्या वेळानंतर पाच दहा मिनटानंतर ती परात परातीतलं पाणी टोपात ओतायचं आणि चांगलं मटण शिजवून घ्यायचं. चुलीवर अर्धा पाऊण तासात हे पाच किलो मटण आहे, अर्धा ते पाऊण तास लागतो शिजायला चुलीवर. चुली चुलीवर जास्त जाळ असतो त्यामुळे पटकन शिजतं. हे आणखीन गरम पाणी ॲड करून असं थोडं थोडं पाणी ओतत राहायचं. पांढरे तीळ हे पहा, मी पांढरे तीळ घेतलेत शंभर ग्राम आणि भाजकी डाळ शंभर ग्राम, ह्या दोन्हीची पण पेस्ट करून घ्यायची. आता फोडणी देऊया. हे आळणी मटण तयार आहे. तर फोडणीसाठी अर्धा किलो मी घरगुती कांदा लसूण मसाला आहे हा आमचा घरचा. तेल घेतले थोडं, पाव किलो असेल तेल. ती चटणी टाकली आणि ते सगळं तेलातच टाकायची, म्हणजे ला लाल रंग येतो चांगला. ते भाजून झालं की कांदा एक किलो कांदा, अर्धा किलो खोबरं आहे, शंभर ग्रॅम पांढरे तीळ आणि शंभर ग्रॅम भाजकी डाळ ह्याची पेस्ट ही ते चांगलं सगळं भाजून त्याची पेस्ट केलेली.
ती पेस्ट टाकून ते पण हलवून घेते चांगलं. त्यानंतर एव्हरेस्टचा म मटण मसाला तुम्ही कोणताही टाका, मटण मसाला आहे तो टाका, तो टाकला आहे बघा मी एव्हरेस्टचा मटण मसाला, तेही चांगलं हलवून घेतलं. काश्मीरी लाल मिरची नाही टाकली मी बघा, आमच्या घरगुती कांदा लसूण मसाल्यातच आहे त्यामुळे नाही टाकली. त्यानंतर कोथिंबीर टाकली थोडी. हे चांगलं तेल सुटेपर्यंत असं परतून घेतलं. त्यामुळे त्यामध्ये बघा आता मी ते मगाशी शिजवलेलं आळणी ओतते थोडं थोडं. हे बघा कलर पण बघा किती छान आला आहे. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. गरम पाणीत ओता म्हणजे रश्श्याला चांगला रंग येतो. उकळी आणायची अशी चांगली खळखळून. तयार आहे मटणाचा रस्सा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.